श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, पीएम किसान योजनेच्या हप्त्यात वाढ, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, सरकारी शिष्यवृत्ती, विद्यार्थी प्रवेश प्रक्रिया, दहावी बारावी बोर्डाच्या notes, arts, commerce, science, I T I, diploma, medical, engineering या सर्वांचे वेळोवेळी अपडेट्स. अधिक माहितीसाठी गुगलवर nana foundation seven, nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शासनाचे जी आर, त्याचप्रमाणे विद्यार्थी स्कॉलरशिप फॉर्म, नोकरी फॉर्म भरता येतील. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, पीएम किसान योजना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या शेतकरी कल्याण योजनांमध्ये मोठा बदल होण्याची शक्यता आहे. सध्या मिळणाऱ्या आर्थिक मदतीच्या दुप्पट वाढ होण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा मिळण्याची संधी आहे. पूर्ण अपडेट आपण बघूयात, किती हप्ता होणार आहे, त्याचप्रमाणे ती योजना कधीपासून लागू होणार आहे. तर पुढे जाण्याआधी व्हिडिओला एक लाईक लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघा, केंद्र सरकारच्या योजनेत वाढीची मागणी. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात. हे तीन हप्त्यांमध्ये सहा हजार रुपये दिले जातात. प्रत्येक हप्ता हा दोन हजाराचा असतो. राज्यातील अनेक नेत्यांनी या रकमेत वाढ करण्याची मागणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र पाठवून केलेले आहे. तसेच प्रति हप्ता हा चार हजार रुपये करण्याची विनंती केलेली आहे. जर असे झाले तर नक्कीच सर्वांना दुप्पट मोबदला मिळणार आहे. म्हणजे जो दोन हजाराचा हप्ता आहे तो आता चार हजारांचा होईल. आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शेतकऱ्यांसाठी दोन हजार रुपये प्रत्येक हप्ता देण्याची घोषणा केलेलीच आहे. म्हणजे सहा हजार रुपयाचा हप्ता हा प्रत्येकाचा होईल. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यावर कधी निर्णय घेतात याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. महाराष्ट्रातील शेतकरी अनेक समस्यांना तोंड देत आहेत, जसे की एक महागाई, शेतीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या किमती वाढलेल्या आहेत, अतिवृष्टी, अनेक भागात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे, योग्य भाव, शेतमालाला योग्य भाव मिळत नाहीये. त्याचप्रमाणे नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, पूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे भरपूर शेतीचे नुकसान होत आहे. याचमुळे महाराष्ट्रातील त्याचप्रमाणे देशभरातील मोठ्या नेत्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींना पत्र पाठवून हप्त्यामध्ये वाढ करण्याची मांग केलेली आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, नक्कीच पीएम किसान योजनेचा हप्ता वाढवला पाहिजे का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा होऊ शकतो आणि लवकरच याबाबतच्या सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. याबाबत लवकरच केंद्र सरकार निर्णय घेण्याच्या तयारीत देखील आहे, अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला भेटत आहे. तर परत भेटूयात एका नवीन अपडेटसोबत. वेळोवेळी अपडेटसाठी तुम्ही nana foundation seven dot com या वेबसाईटला गुगलवर सर्च करा. त्याचप्रमाणे पीडीएफ फाईल आणि जी आर हवे असेल तर टेलिग्रामला जॉईन करा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.